नमस्कार मित्रांनो, काही दिवसातच इलेक्शन होणार आहेत आणि तुमचं मतदार यादीमध्ये नाव आहे का नाही हे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून चेक करू शकता, तेही एका मिनिटामध्ये. या व्हिडिओमध्ये तुम्ही तुमचं मतदार यादीमध्ये नाव कसं चेक करायचं आहे हे पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती येऊन वोटर हेल्पलाईन हे असे ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून झाल्यानंतर सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्या या रजिस्ट्रेशन असलेल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घेऊन लॉग इन now या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. आता वरती तुम्हाला एक ऑप्शन दिसेल ज्यामध्ये search your name electoral roll या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सर्च करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे नाव सर्च करण्यासाठी चार ऑप्शन दिसतील. पहिला आहे सर्च बाय मोबाईल नंबर टाकून तुम्ही इथे तुमचं नाव आहे का नाही चेक करू शकता. यानं होत नसेल तर search by Q R code, तुमच्या मतदान कार्डवरचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. तीन नंबरला आहे सर्च बाय डिटेल्स, तुमचं नाव वगैरे टाकून तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि चार नंबरला आहे इपिक नंबर, म्हणजेच तुमचा मतदान कार्डचा नंबर टाकून सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर यापैकी कोणताही एक ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करायचा आहे आणि इथे आपलं नाव आहे का नाही ते चेक करायचं. तर समजा इथे मी सर्च बाय मोबाईल नंबर या पहिल्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर स्टेट, जे काही आपलं राज्य आहे महाराष्ट्र राज्य, ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर सेंड ओ टी पी ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक सहा अंकी ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आणि हा ओ टी पी टाकून झाल्यानंतर सर्च या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे पाहू शकता आपलं नाव इथे आलेलं दिसेल. अशा पद्धतीने जर तुमचं आलं तर तुमचं मतदान यादीमध्ये नाव आहे, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही. जर तुमच्या वोटर I D number टाकून मोबाईल नंबर किंवा अन्य माहिती टाकून सुद्धा तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर जर स्लिप तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर शेअर करायची असेल तर इथे तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे. या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करून ही स्लिप तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं किंवा तुमच्या परिवारातील व्यक्तीचे नाव वोटर हेल्पलाईन ॲपने तुम्ही मोबाईलमधून चेक करू शकता. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.